थोरात साहेबांचं विशेष का विशेष आहे माहित आहे का तुम्हाला? का विशेष आहे? का विशेष आहे? हा माणूस महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा भाग्यवान का? एक सांगू तुम्हाला, तुम्ही म्हणता तुम्ही नेमके कोणच्या पार्टीचे? हे मला काय पार्टीचे, मी तुम्हाला स्पष्ट सांगितले, मला काय घेणं देणं नाही. मी कोणाचा झेंडा घेऊन हिंडत नाही. माझा एकच झेंडा, विटेवरी ज्याचे पाऊले सांग. पण ज्याला बुद्धी आहे त्याचं मी त्याच्यासमोर माझं डोकं खाली होत असतं असं. हो, ज्याला बुद्धी आहे त्याला. महाराज का थोरात साहेब एवढे मोठे असते? इथं कितीतरी इंडस्ट्रीजवाले आहेत, लक्षपूर्वक आहे का संगमनेरमध्ये कोणाच्याच कामाला न नडवणारा माणूस, कोणाच्याच कामाला. त्यांचं होत आहे ना वाहून द्या, कॉलेज त्यांचं आहे ना वाहून द्या. का असं झालं का त्याचं कॉलेज चालू आहे मग बंद पाडा? अरे बंद पाडा ना. अहो काही काही लय बाराचे पुढरीत. त्याला तर त्याला खाऊन द्यायचं नाही, आपण बी नाही खाणे का, उसका बी खाऊन नाही देणे का. अहो काही काही ठिकाणी रोड जर झाला तर दुसऱ्या दिवशी खांदी देत, नळ्या टाकी देत. एवढे दरिद्री विचाराचे माणसं आहेत मायबापांनो. म्हणून स्टँडर्ड व्हायचं असेल देव कळून घ्या.